Sponsored by Dr. Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
Solapur शहरातील VIP रस्ता मानला जाणारा महिला हॉस्पिटल ते गांधीनगरपर्यंतचा रस्ता 9 जूनपासून पुढील 6 दिवसांसाठी बंद राहणार आहे. सोलापूर शहरात भुयारी गटार योजनेचे काम प्रगतीपथावर आहे. याच योजनेअंतर्गत होटगी रोडवरील ईदगाह मैदान ते मेडिकल कॉलेज रस्ता क्रॉसिंग करून ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम हाती घेण्यात येणार आहे. त्यासाठी 9 ते 14 जून 2025 या कालावधीत महिला हॉस्पिटल ते गांधीनगर पर्यंतचा रस्ता बंद ठेवण्यात येणार असल्याचे महापालिका प्रशासनाने सांगितलं आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर अंतर्गत विविध कामे वेगाने सुरू करण्यात आली आहेत. या रस्त्यावर काम चालू असताना कोणत्याही प्रकारचे अपघात होऊ नये यासाठी वाहनधारकांनी वाहने सावकाश चालवावीत. या कालावधीत पर्यायी मार्गाचा अवलंब करून सोलापूर पालिकेस सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. हा रस्ता बंद असताना वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग असा असेल. आसरा चौक भागातून येणारी वाहने महिला हॉस्पिटल चौक ते राजीव नगर ते गुरुनानक चौक ते पोलीस मुख्यालयासमोरून गांधीनगर मार्गे वळवण्यात येणार आहे. गांधीनगरकडून आसरा चौकाकडे जाणारी वाहने गांधीनगर ते पोलीस मुख्यालय ते गुरुनानक चौककडे ते कुमठा नाका मार्गे महिला हॉस्पिटल मार्गे वळवण्यात येणार आहे.